नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज 1 एप्रिल आणि आपला प्लॉट व्हिजिटचा दिनक्रम हा सुरू झालेला आहे. सकाळचे 7:45 वाजलेले, परंतु 2 दिवसापासून मराठवाड्यामध्ये काही विभागामध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी रिमझिम पाऊससुद्धा झालेला आहे. रात्रीसुद्धा काही परिसरात रिमझिम पाऊस झालेला आहे. मग या वातावरणामध्ये अनेक शेतकऱ्यांनी मला फोन SMSच्याद्वारे विचारणा केली की या स्टेजला आता डाळिंब बागांमध्ये आपण काय देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण ज्ञानेश्वर भाऊ यांच्या बागेत आहोत. बऱ्यापैकी या बागेमध्ये आता सेटिंग झालेली आणि या ठिकाणी बागेत मधमाशीची आपल्याला अजिबात गरज नाही आणि बागेत मधमाशीसुद्धा नाही आहे. ज्या बागा सध्या फुलोरा अवस्थेत आहे त्या बागांसाठी मी या वातावरणामध्ये माझ्या अनुभवानुसार 2 स्प्रे सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, जर ढगाळ वातावरण असेल तर काही ठिकाणी पाऊस झालेला असेल तर अशा वेळेस बाग आपली जर त्या ठिकाणी फ्लॉरिंगमध्ये असेल, सेटिंगमध्ये असेल तर अशा बागांमध्ये आपण पहिला हात हा ट्रायको सुडो घ्यायचा आहे. सुडोमोनस आणि ट्रायको घेताना मी सुरुवातीपासून सांगतो की याला आपण घेताना चांगल्या कंपनीचंच घ्यायचं आहे की ज्या कंपनीचा आपल्याला रिझल्ट येतो. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, अशा बागांमध्ये जर वारंवार पाऊस होत राहिला तर अशा वेळेस आपण या बागांमध्ये तुम्ही रोको आणि त्याच्याबरोबर त्या ठिकाणी स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा व्हॅलिडामायसिन या दोन्हीपैकी एक तुम्ही घेऊ शकता. परत त्या ठिकाणी अजून तिसरा स्प्रे म्हणून तुम्हाला मी M45 2 ग्रॅमपर्यंत, कारण आपण फुलोरा अवस्थेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं या ठिकाणी मत असतं की आपण पावडर बुरशीनाशक वापरायला पाहिजेत किंवा नाही वापरायला पाहिजेत. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस ढगाळ वातावरण असतं अशा वातावरणामध्ये आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशकापेक्षा जर पाऊस येण्याची शक्यता असेल तर आंतरप्रवाही बुरशीनाशकापेक्षा आपल्याला स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा वापर त्या ठिकाणी आपण करायला पाहिजेत आणि त्याचा रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बागेमध्ये येत असतो. M45 आणि त्याच्याबरोबर आपण कुठलंही अँटीबायोटिक घेऊ शकता, व्हॅलिडामायसिन घेऊ शकता, स्टेप्टोसायक्लिन घेऊ शकता. या 2-3 स्प्रेपैकी आलटून पालटून तुम्ही या वातावरणामध्ये स्प्रे घेऊ शकता. आणि आता आपण ज्ञानेश्वर भाऊच्या बागेत आहे, या बागेमध्ये जी स्टेज आहे सध्या आता या बागेमध्ये 50-100पर्यंत, 100च्या आतच आहे, परंतु 50पर्यंत साईज बऱ्यापैकी गेलेली. अशा बागांमध्ये आपण ढगाळ वातावरण झाल्यानंतर जर वारंवार पाऊस असेल तर या बागांमध्ये सुद्धा आपण सुडोमोनस आणि ट्रायको हा पहिला स्प्रे घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, जर आपल्या बागांमध्ये आता अनेक बागांमध्ये तेले आहे, अशा बागांमध्ये जर सूर्यप्रकाश कमी असेल, त्या ठिकाणी ऊन आपल्याला तापमान कमी असेल तर अशा वेळेस या बागांमध्ये कोसाईड आणि त्याच्याबरोबर आपण स्ट्रेप्टोसायक्लिनचा वापर करू शकता. तिसरी गोष्ट, जर वारंवार पाऊस येत असेल तर अशा बागांमध्ये आपण या बागांमध्ये अँट्राकॉल 2 ग्रॅम प्रति लिटरपर्यंत आणि त्याच्याबरोबर व्हॅलिडामायसिन याचा वापर तुम्ही करू शकता. अनेक शेतकरी COCचा वापर पण आपण या ठिकाणी बागांमध्ये करू शकतो. त्याच्याबरोबर आपण कुठले अँटीबायोटिक घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरणामध्ये आपण साधारणतः जास्त आंतरप्रवाही बुरशीनाशकाच्या पाठीमागं न लागता त्या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर कसा वाढवता येईल याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.